हाय फ्रेंड्स, मी वेदिका. हम्पी सिरीज संपून मी तुम्हाला घेऊन चाललेले आहे नवीन ठिकाणी. ओळखा पाहू कोणतं आहे ते ठिकाण. आपण चाललो आहो गोव्याला. हम्पीवरनं उशिरा निघाल्यामुळे आम्ही रात्री मुक्कामी यल्लापूर येथे ह्या हॉटेलमध्ये थांबलो. इथे सकाळचा नाश्ता करून आम्ही गोव्याकडे निघालो. गोव्याकडे जात असताना आम्हाला खूप मोठे प्लेन दिसले. तिथे जाऊन पाहिले तर काय, ते एक वॉरशिप म्युझियम होते. या म्युझियममध्ये एक वॉरशिप आणि प्लेन होते आणि हे सगळं लोकांना पाहण्यासाठी ठेवले होते. इथेच मागे एक सुंदर असा बीच होता. हे ठिकाण गोव्यापासून थोडंसंच मागे कर्नाटकमध्ये आहे. हे सर्व पाहून आम्ही पुढे गोव्याकडे निघालो आणि आम्ही फायनली पोचलो गोव्यातील पालोलेम बीच येथे. हा बीच साऊथ गोवा येथे असून हा बीच खूप सुंदर आणि क्लीन आहे. तिथे पोचल्यावर आम्ही आमच्या स्टेच्या ठिकाणी गेलो. आमच्या रूम बीच साईड असल्यामुळे आम्ही खूप खुश झालो. तेथून संध्याकाळी आम्ही सनसेट पाहण्यासाठी काबो दे रामा व्ह्यू पॉइंट येथे गेलो. आम्ही तिथे पोहोचेपर्यंत खूप गर्दी झाली होती. तिथे पोहोचल्यावर आम्ही खूप फोटो काढले. तिथे फोटो काढण्यासाठी खूप सेल्फी पॉइंट बनवलेले होते. तिथे बसून सनसेट पाहताना छान वाटले. ह्या सनसेट पॉइंटवर मम्मा डॅडानेही एक मस्त फोटो काढला. इतर सर्व सेल्फी पॉईंटपेक्षा हा सेल्फी पॉईंट मला खूप आवडला. रात्री इथे असलेल्या हॉटेलमध्ये जेवण करून आम्ही पालोलेम बीचवर गेलो. तिथे गेल्यावर आम्ही पेपर स्काय लँटर्न उडवले. ते खूप उंच जात होते. सकाळी उठून आम्ही बीचवर गेलो. तिथे जाऊन आम्ही कायाकिंगचा आनंद घेतला. वन आवरसाठी फाईव्ह हंड्रेड रुपये चार्ज होता. कायाकिंग करत आम्ही समुद्रामध्ये खूप आतमध्ये गेलो होतो. त्यानंतर बीचवर आम्ही खूप मस्ती केली, फोटो काढले. नंतर आम्ही सँड कॅसल बनवले. हर्षिनीने खूप एन्जॉय केला. आम्ही दुपारपर्यंत बीचवरच मस्ती केली. नंतर आम्ही फ्रेश.
फिरून संध्याकाळी मार्केट फिरण्यासाठी गेलो. मार्केटमध्ये फिरून झाल्यानंतर आम्ही आम्ही आमच्या रूमवर गेलो. तिथे हर्षूने रॅबिट वॉक केला. रॅबिट हेअरबँड लावून फोटो काढले. त्यानंतर मीही लाईटचा गॉगल लावून फोटो काढला. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही परत बीचवर जाऊन आम्ही खूप एन्जॉय केला. आमची ट्रिप संपवून बॅक टू होम निघालो. आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय. भेटूया परत एक नवीन ठिकाणी तुमच्या लाडक्या वेदूसोबत.